NAGARPARV NEWS TWENTY FOUR, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी कोतवाली पोलिसांच्या पथकाने वाहनाचा पाठलाग करून बोलेरो पिकअप चालकासह इतर तीन साथीदारांना अशोका हॉटेलजवळ झेंडीगेट अहमदनगर येथे फिल्म स्टाईलने घेतले ताब्यात. सदर कारवाईत एक लाख बारा हजार रुपये गोवंशीय वासरे घेतले ताब्यात.
जय श्रीराम. आज अ, कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दोन कत्तलसाठी जाणाऱ्या गोवंशाच्या गाड्या पकडण्यात गोरक्षकांना व पोलिसांना यश आलेलं आहे. या दोन्ही गाड्यांमध्ये मिळून तीस ते चाळीस गोवंश आहे. पोलीस प्रशासनासोबत असतानाही गोतस्करांची एवढी हिंमत वाढली की पोलीस प्रशासनासोबत असतानाही पोलिसांच्या अंगावर गाडी घालून झेंडीगेटमध्ये गेला. पोलिसांनी सहकार्य करून झेंडीगेटमधून गाडी बाहेर आणली. या गाड्यांवर वारंवार कारवाई होत्यात. वारंवार झेंडीगेटमध्ये येणाऱ्या कत्तलखान्यामध्ये येणाऱ्या गोवंशाला गोरक्षकांना व पोलिसांना पकडण्यात यश येतं, पण ही तस्करी काय थांबत नाहीये. आत्ता हिंदू धर्मातल्या पवित्र असा आषाढी एकादशीचे दिवस चालू इथं लाखो वारकरी पंढरपुरात चाललेले इथं, पण तरी पण हे हरामखोर कसाई त्याचा कुठल्याही भावनांचा आदर न करता रोज शेकडो वासरांची कत्तल करतेत, गोवंशांची कत्तल करतेत. पोलीस प्रशासनाला विनंती आहे की झेंडीगेट व तोफखाना या कत या हद्दीमध्ये असणारे अवैध कत्तलखाने लवकरात लवकर बंद करावे व अहिल्यानगरच्या या पावनभूमी पावनभूमीमध्ये पडणाऱ्या गायी व वासरांचं रक्त थांबवावं, एवढीच विनंती.
जय श्रीराम, जय गोमाता. बेल्हे कल्याण रोडवरील बेल्हे या गावातून दररोज एक ना एक गाडी कत्तलीसाठी कत्तलीसाठी गाडी येत येत आहे झेंडीगेटमध्ये. वारंवार ह्याच गाड्या असतात. या गाड्यावर कारवाई झाली की दोन दिवसानंतर गाड्या सुटतात. परत ह्याच गाड्यांनी वासरं, गाई, गोवंश, देशी गोवंश वाहतूक होतो कत्तलीसाठी. झेंडीगेटमध्ये आज पकडण्यात यश आले, पण काही गाड्या अशा आहेत की गोरक्षकांना यश येत नाही किंवा त्या सुटतात. आणि पोलीस प्रशासनाला एवढी विनंती आहे की त्या गाड्याची माहिती घेऊन त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि दररोज झेंडीगेटमधून कंटेनर भरून एक अ, गोमांस हैदराबाद किंवा लांब लांब अजून बऱ्याच काही ठिकाणी असं ट्रान्सफर होत आहे. तर पोलिसांनी याची पण माहिती घेऊन व्यवस्थितपणे कारवाई करावी, एवढीच आम्हाला पोलीस प्रशासनाला विनंती आहे.